आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. जय राष्ट्र न्यूज विशेष रिपोर्ट. माडग्याळ तालुक्यासाठी शासन स्तरावर पाठपुराव्याची ग्वाही. आमदार गोपीचंद पडळकर, प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांच्या आश्वासनानंतर नवव्या दिवशी उपोषण मागे. जत तालुक्याचे विभाजन करून माडग्याळ स्वतंत्र तालुका घोषित करावा या प्रमुख मागणीसाठी गेल्या नऊ दिवसांपासून सुरू असलेले चक्रीय व आमरण उपोषण अखेर आज मागे घेण्यात आले आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि जतचे प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांनी उपोषणकर्ते व प्रमुख आंदोलकांची प्रत्यक्ष भेट घेऊन सविस्तर चर्चा केल्यानंतर दिलेल्या ठोस आश्वासनांवर विश्वास ठेवत उपोषणकर्त्यांनी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला. आमदार गोपीचंद पडळकर यांनी माडग्याळकरांचे म्हणणे सविस्तर ऐकून घेतले. माडग्याळचा विचार केल्याशिवाय जत तालुक्याच्या विभाजनाबाबत कोणताही निर्णय घेतला जाणार नाही, अशी ठाम भूमिका त्यांनी यावेळी मांडली. जत हा क्षेत्रफळाने मोठा तालुका असून माडग्याळ परिसरातील नागरिकांना जतला ये जा करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, असे त्यांनी स्पष्ट केले. पडळकर पुढे म्हणाले की माडग्याळ येथे बाजारपेठेचा परिसर असून शेळ्या मेंढ्यांच्या व्यवहाराचे केंद्र आहे. त्यामुळे स्वतंत्र तालुक्याची गरज अधिकच ठळक होते. या प्रस्तावाचा प्राथमिक अभ्यास करण्यात आला असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशीही चर्चा झाली आहे. सध्या आचारसंहिता लागू असल्यामुळे तातडीचा निर्णय शक्य नसला तरी आचारसंहिता संपल्यानंतर माडग्याळ, संख व उमदी येथील प्रमुख नागरिकांसह महसूल मंत्र्यांच्या दालनात बैठक आयोजित केली जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले. दरम्यान जतचे प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांनी प्रशासनाची भूमिका स्पष्ट करताना सांगितले की आंदोलकांनी सादर केलेला माडग्याळ तालुका प्रस्ताव भौगोलिक परिस्थिती, लोकसंख्या व प्रशासकीय गरजांचा सविस्तर अहवाल शासनाकडे पाठवण्यात येईल. प्रशासन पातळीवर आवश्यक ते सर्व पाठपुरावे केले जातील, अशी ग्वाही त्यांनी दिली. गेल्या आठ दिवसापासून आंदोलन सुरू होते, तर मागील तीन दिवस सहा आंदोलक आमरण उपोषणास बसले होते. गुरुवारी उपोषणकर्ते लिंबाजी माळी यांची प्रकृती खालावल्याने त्यांना उपोषणस्थळीच सलाईन देण्यात आले होते. त्यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आंदोलक अधिक तीव्र करण्याचा इशारा विविध संघटनांकडून दिला जात असतानाच आमदार गोपीचंद पडळकर व प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांच्या आवाहनानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य कृष्णदेव गायकवाड यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा करून उपोषण मागे घेतल्याची अधिकृत घोषणा केली.
यानंतर प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे व उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांना पाणी देऊन बेमुदत उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य कृष्णदेव गायकवाड, सरपंच अनिता माळी, माजी सरपंच विठ्ठल निकम, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अंकुश हुवाळे तसेच विविध गावातील सरपंच, पदाधिकारी, डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या मागणीसाठी उपस्थित आहेत. गेल्या नऊ दिवसापासून इथं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला भेट देण्यासाठी आपल्या जतचे प्रांताधिकारी माननीय अजय कुमार नष्टे साहेब उपस्थित आहेत. या गावचे सर्व प्रमुख मंडळी, आजूबाजूच्या परिसरातील सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायतचे सोसायटीचे सदस्य, आजी माजी सर्व पदाधिकारी, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी आहे की जत तालुक्याचं विभाजन झालं पाहिजे. क्षेत्रफळानं हा सर्वात मोठा तालुका आहे. या तालुक्यामध्ये लोकांना जतला येण्याच्या दृष्टिकोनातून काही अडचणी येत आहेत आणि अशी मागणी लावून तुम्ही अनेक वर्ष प्रयत्न करताय. हे आंदोलन सुरू झाल्याच्या नंतर जेव्हा मला समजलं, मी वीस तारखेला ह्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आलो होतो वळसंगपर्यंत. परत मला इथून फोन आले की तुम्ही इकडे येऊ नका. ठीक आहे, मग तिथूनच आम्ही परत गेलो. परत इकडे चर्चा चालू झाली की आमदार इकडे भेट देत नाहीत. म्हणजे एका बाजूला येऊ नका म्हणायचं, दुसऱ्या बाजूला बदनामी करायची. असले दुटप्पी उद्योग काही लोक करतायत. हे तुम्हाला जाणीवपूर्वक मी यासाठी सांगतोय की मी लोकप्रतिनिधी म्हणून इकडं आलोच नाही, असं काही लोक चुकीच्या पद्धतीनं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत. त्या सर्व लोकांना याबद्दलची माहिती असावी. आता माझी जबाबदारी जी आहे, हे सर्व मंडळी मला दोन तीन दिवसापूर्वी सगळे परत भेटले जतमध्ये, आम्ही सविस्तरपणे चर्चा केली. जतला नाही, झऱ्याला आले होते सगळे. रात्री बारा एक वाजता आम्ही बसलो, सगळी चर्चा केली. अगोदरपासूनची सर्व पार्श्वभूमी समजावून घेतली. जो प्रस्ताव तुम्ही तयार केलाय तो प्रस्ताव माझ्या हातामध्ये आहे.
आणि सर्व चर्चा केल्याप्रमाणे मी काल राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना प्रत्यक्षात भेटलो. त्यांच्या कानावरती हा विषय घातला की माडग्याळमध्ये असं अशा पद्धतीचं आंदोलन गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे आणि लोकांची मागणी आहे, लोकांची भावना आहे की माडग्याळ हा तालुका झाला पाहिजे आणि ही जी तुमची भावना आहे, तुमची जी मागणी आहे ते सरकारपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी होती, ती मी काल पूर्ण केलेली आहे. बाकीचे विषय तुम्हाला माहीत आहे, संखमध्ये अप्पर तहसीलदार आहे, नव्यानं उमदीचं अप्पर तहसीलदार मागणी आहे आणि एकूण आपल्या या सगळ्या दोन्ही अप्परमध्ये एकावन्न गावं आहेत. आता तुमचा जो प्रस्ताव आहे त्यामध्ये अठ्ठावन्न गावातल्या लोकांनी तुम्हाला ठराव दिलेत असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय. काही दोन हजार सोळाचे ठराव आहेत, काही दोन हजार सतराचे आहेत, काही ग्रामसभांचे ठराव आहेत, काही मासिक सभांचे ठराव आहेत. आणि दोन हजार सतरा नंतर परिस्थिती बदलली आहे. दोन हजार सतरा नंतर संखला अप्पर तहसीलदार कार्यालय झालंय आणि संखच्या अप्पर तहसील कार्यालयामध्ये आपल्या सर्व गावांचा समावेश आहे, त्यामध्ये ती एक्कावन्न गावं आहेत. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण जत तालुक्याचं विभाजन करताना, तालुका निर्मिती करताना माडग्याळचा विषय विचारात घेतल्याशिवाय आपण कुठलाच निर्णय घेणार नाही, हे मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीनं सांगतोय. अत्यंत वादाची परिस्थिती आता आपल्या या तीन विषयावर निर्माण झाली आहे, हे तुम्हालाही माहीत आहे आणि सगळी लोक या विषयामध्ये अग्रेसिव्ह आहेत. आता जी आपण भूमिका मांडलेली आहे की माडग्याळ आमचं सेंट्रल आहे, माडग्याळ बाजाराचं मुख्य केंद्र आहे, शेळ्या मेंढ्यांचे जे पश्चिम महाराष्ट्रात मोठे बाजार भरतात तो एक बाजार माडग्याळला भरतो, दुसरा आटपाडीला भरतो, की जिथं शेळ्या मेंढ्यांची खूप मोठी उलाढाल होत असते. इथं मार्केट कमिटीचं उपबाजार आहे. काही क्षेत्र जमिनी देवस्थान सोडून मला वाटते तुमच्याकडं अठरा वीस हेक्टर क्षेत्र तुमच्याकडं आहे, जे आता तुम्ही प्रस्तावात लिहिलेलं आहे. ह्या सगळ्या बाबींचा आपण नक्की विचार करू. आता आचारसंहिता सुरू आहे, कुठलेही सरकारी निर्णय होत नाहीत हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. परंतु एक बैठक आपण माननीय महसूल मंत्री महोदयांच्याकडं तुम्हालाही बोलवतो, संघवाल्यांना बोलवतो, उमदीला बोलवतो, सगळे विचारपूर्वक, कारण आपल्याला सर्वांना विचारपूर्वकच पुढे जाण्याची आवश्यकता आहे. कुठलंही गाव जवळचं, कुठलंही गाव लांबचं असं नाही, सर्व लोकांना मध्यवर्ती कसं होईल, लोकांना अडचण होणार नाही आणि लोकांना न्याय कसा मिळेल अशा पद्धतीनं आपण भूमिका घेऊ, त्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. आपण तुमची एक बैठक प्राथमिक हे आपली आचारसंहिता झाल्याच्या नंतर माननीय महसूल मंत्री महोदयांच्या दालनामध्ये आपण लावू, तुमचे जे प्रमुख लोक आहेत त्यांच्यासोबत लावू. हा जो आपला ठराव आहे दोन हजार नऊ पासून तुमचं हे सगळे कागदोपत्री सगळे रेकॉर्ड आपल्याकडे आहे. दोन हजार नऊ पासूनचे ठराव आहेत किंवा जिल्हाधिकारी सांगली यांनी काही पाठवलेला अहवाल आहे, तर हे सगळं रेकॉर्डवरती घेऊन आपल्याला पुढं कसं करता येईल अशा पद्धतीनं आपण सगळेजण प्रयत्न करूया. परत त्यांनी दुसराही विषय मांडले की आम्हाला आता तालुका नाही झाला तर तुम्ही कुठलं तरी एखादं कार्यालय द्या. तर आता त्या संदर्भात प्रांत साहेब इथं आहेत, नेमकी पद्धत काय आहे कामाची? न मी तुम्हाला काय तर सांगणार, मी इथं तुम्हाला कोर्ट देतो, मी तुम्हाला इथं उपनिबंधक कार्यालय देतो, तर असं चुकीचं तुम्हाला काय सांगायला, कारण उद्या तुम्ही मला विचारणार आहे ना, मी आता तुम्हाला उपोषणाच्या निमित्तानं काहीतरी चुकीचं बोललो आणि परत तुम्ही मला आठ दिवसांनी म्हणताल काय झालं, कोर्ट देतो म्हटला तर तुम्ही. तर आपण माडग्याळच्या दृष्टिकोनातून जे काही चांगलं असेल ते करण्याचा अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करूया आणि त्यासाठी तुम्ही सुद्धा सगळे एक दिलानं, एक मनानं, एकजुटीनं आपण सगळे पुढं जाऊ. एकावन्नच गावं आपल्याकडे आहेत याचा विचार तुम्ही सगळेजण करा. एकावन्न गावामध्ये तालुका कोणाला करायचा, परत अप्पर तहसील कोणाला करायचा, हे सगळ्या ज्या टेक्निकल अडचणी आहेत ह्या सुद्धा विचार आपल्याला सर्वांना करावा लागेल. तुम्ही अत्यंत व्यवस्थितपणे मांडणी या प्रस्तावामध्ये केलेली आहे. मी प्रस्ताव पूर्ण वाचून काढला, हा काय तुम्ही दिलेला प्रस्ताव नाही, मी कोणाकडे तर शोधून घेऊन आलोय, इथल्या कमिटीने दिलेला हा प्रस्ताव नाही. तर ज्यांना तुम्ही दिला होता त्यांच्याकडनं मी म्हटलं उसना द्या मला, माझ्याकडे प्रस्ताव नाही, मला माहिती असावी, म्हणून मी गाडी तिथून ओळ ना ओळ सगळी वाचून काढलेली आहे. आणि त्यामुळे तुम्ही जी भूमिका व्यवस्थितपणे या सगळ्या प्रस्तावात मांडलेली आहे, तुमचं जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाचा पाठपुरावा करणं लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे. नंबर एक, ही जबाबदारी पार पडताना आपल्या तालुक्यामध्ये कुठं तेढ निर्माण होऊ नये, कुठल्या गावावरती अन्याय झालाय अशी त्या गावांची भावना होऊ नये आणि त्यामुळं सगळ्या गावांना विश्वासात घेऊन, कारण हा फार मोठा विषय आहे, हे काय फंड द्यायचं काम नाही, घेतं एक कोटी रुपये दिले, दुसरा नाराज झाला चला तुम्हाला पण एक कोटी देऊन टाकतो, तुम्हाला दोन, असा हा विषय नाही. हा तालुका निर्माण करण्याचा विषय आहे, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, अत्यंत जबाबदारीचा विषय आहे. तर आपण सगळे मिळून व्यवस्थितपणे या विषयामध्ये आपण नक्की मार्ग काढू. त्यासाठी जे काही पाठपुरावा करावा लागेल ते आपल्या सगळ्या या पूर्व भागातल्या सगळ्या गावांशी चर्चा करून सोबत घेऊन आपण नक्की याचा प्रयत्न करू. एवढ्या या निमित्तानं मी या विषयावरती बोलतो. तुम्हाला परवा सांगितल्याप्रमाणे मी हे सगळं माननीय सरकारच्या कानावरती व्यवस्थितपणे घातलेलं आहे आणि परत एकदा एक तुमची बैठक, आपली प्रमुख टीम तुम्ही तयार करा आठ दहा लोकांची, त्यांची एक अधिकृत बैठक आपण माननीय महसूल मंत्री साहेब यांच्यासोबत लावू. प्रांताधिकारी साहेब इथं आलेले आहेत, ते तुमच्याशी बोलतील आणि मग तुम्ही निर्णय घ्या. तुम्हाला आंदोलनाच्या बाबत तुम्ही भूमिका काय घ्यायची हा तुम्ही निर्णय माननीय प्रांताधिकारी साहेब यांचं ऐकल्यानंतर घ्यावा अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.